निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
आहे हा पूर्णपणे परत ब- ब- उखडून हा पूर्णपणे याचे काम केलं जावं, तोपर्यंत याचं बिल निघू नये अशी आमची सर्व ग्रामस्थांच्या वतीने आणि शिवसेनेच्या वतीने आमचा इशारा आहे. आणि जर हा रस्ता चालू जर झाला आणि याच्यावर जर परत जर ठेकेदार किंवा काय मारून टाकाय आले तर त्यांच्या गाड्या पेटवून दिल्या जातील, हा आमच्या शिवसैनिकांच्या वतीने इशारा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातमी आहे अपहारा संबंधात. शिंदोडी गावातील बिरोबा मंदिर ते जाखुबाई मंदिर या नवीन रस्त्याच्या कामात भ्रष्टाचार झाल्याचा गावकऱ्यांनी संशय व्यक्त केला आहे. संगमनेर तालुक्यातील शिंदोडी या गावातील हा प्रकार आहे. यावेळी निष्क्रिय काम चालू असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. सध्या शिंदोडी गावातील बिरोबा मंदिर ते जाखुबाई मंदिर या रस्त्याचं काम सुरू आहे. काम चालू असताना ग्रामस्थ आक्रमक होत हे काम बंद पाडले. ठेकेदार यांच्याशी संपर्क साधला असता त्यांच्याकडून समाधानकारक उत्तर मिळू शकलेलं नाही. यावेळी मात्र संतप्त ग्रामस्थांनी आक्रमक पावित्रा घेतला होता. तसंच रस्त्याचं काम बंद केलंय. काम सुरू झाल्यापासून काही ग्रामस्थ वर्क ऑर्डर तसेच इन्स्ट्रुमेंटची मागणी करत होते, परंतु ठेकेदार यांनी ती दाखवली नाही. या रस्त्याला डांबर टाकण्याअगोदर मुरमाऐवजी माती टाकल्याचा आरोप देखील ग्रामस्थ करत आहे. त्याचबरोबर मुरमाची रॉयल्टी फाडली का आणि जेवढा मुरुम त्या ठिकाणावरून उचललाय त्याच्या दहा टक्के देखील मुरुम या रस्त्यासाठी वापरलेला नाही, मुरुम दुसऱ्या कामासाठी वापरला गेल्याची देखील तक्रार यावेळी ग्रामस्थ करत आहेत. शिंदोडी गावच्या सरपंचासह ग्रामस्थांनी आक्रमकपणे प्रतिक्रिया दिल्यात.
रस्त्याचं काम चालू असताना मी दोन अडीचच्या दरम्यान आलो होतो. त्यावेळेस तिथे जे सुपरवायझर होते त्यांना मी सांगितलं की हा रस्ता निकृष्ट दर्जाचा झाला नाही पाहिजे, ग्रामस्थांच्या कोणत्याही प्रकारची तक्रारी आल्या नाही पाहिजे. आणि मी पंधरा वीस मिनटं थांबलो, माझ्या सामने ते काम व्यवस्थित चालू होतं. नंतर मी निघून गेल्यानंतर पाठीमागं ते काम त्या पद्धतीचं झालं असं ग्रामस्थांचं सांगणं आहे त्याच्यावरून. आणि मी बी इथं आलो आहे, त्यांनी बी काही ज्या गोष्टी दाखवल्या त्या दिसतात वास्तविक. असं वीस एम एमचं लेअर,
वीस एम एमचं हे दोन एम एमचं दिसत नाही.
वीस एम एमचं सांगितलं त्यांनी.
त्यांनी वीस एम एमचं तुम्ही खात्री करून घेतली नाही का? म्हणजे ज्यावेळेस तुम्ही बघायला आले ते वीस एम एमचं काम कुठं दिसतच नाही पूर्ण रस्त्यात.
नाही नाही, मी त्यांना जिथं मला ते भेटलं, जिथं मी गेलतो ना त्यावेळेस पाठीमागं, तिकडं मला जिथं वाटलं ना की बुवा रस्त्याच्या कडाला लेअर कमी आहे, तर त्यांनी तिथं माझ्या सामने ते ॲडजस्टमेंट केलं.
ग्रामस्थ आक्रमक झाल्यानंतर तुम्ही काही ठेकेदाराशी संपर्क साधला का?
नाही, ठेकेदाराशी ठेकेदारचा मला फोन आला होता, व तिथं अशा अशा कामाला प्रॉब्लेम आला, तिथं एकदा जाऊन ये, त्याच्यामुळे आलो.
पण कामात तुम्हाला दिसतोय का निकृष्ट दर्जा दिसतोय?
हा, आता इकडं आलो तर इकडं वाटतं
एक ग्रामस्थांनी काम बंद पाडले ते काही चुकीचं नाही.
नाही, असं काही नाही, आपलं ग्रामस्थांना अधिकार आहे आणि करू शकतो.
नाही नाही, अधिकार आहे पण तुझं काय मत आहे बुवा, ते चुकीचं आहे का
निकृष्ट आहे म्हणून ना.
ग्राम
बरोबर आहे असं सांग ना.
तेच सांगू राहिलो ना, काय जे आहे ते सांगितलं मी.
नाही नाही, ग्रामस्थांचं झालं पण तुझं काय मत आहे बुवा?
मध्ये
नाही नाही, तेच बोलतोय ना, मग मध्येच बोलतोय ना.
त्यांना म्हटलो की बा मग त्यांनी एक काम हे तुम्ही म, ग्रामस्थ येऊन तिथं तुम्हाला कामाला अडथळा आणला, मग तुमच्या कामाच्या एस्टिमेटचं काय कसं आहे? तर ते म्हणे आमचा वीस एम एमचा थर आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त हे काम सेट व्हायला एक पाच सहा दिवस लागतात. आठ दिवसाच्या आतमध्ये हे काम जर उखाडलं तर मी पुन्हा रिपेअर करून देईन.
ठीक.
हा रस्ता पूर्णपणे नि निकृष्ट दर्जाचा रस्ता झालेला आहे. या रस्त्याला आम्ही तक्रार वारंवार ग्रामसभेतही तक्रारी केल्या, मात्र ह्या र- रस्त्याकडे कोणीही लक्ष दिलेलं नाही. अद्यापही लक्ष लक्ष कोणी दिलेलं नाही. आणि व- हे जे आम्ही ठेकेदाराला सुद्धा आम्ही दोन दोन तीन तीन वेळा तक्रारी केल्यात, मात्र तेही दुर्लक्ष करा दुर्लक्ष करतात. मुळात त्यांचंही या लक्ष या रस्त्याकडे लक्षच नाही. आणि त्यांना आम्ही वारंवार तक्रारी करूनही ते आम्हाला बोलतात की करून देऊ, करून देऊ, व्यवस्थित करू, पण मात्र हे रस्ता हाताने अक्षरशः हात हाताने जर उखडला तरी उखडतोय. आणि आम्ही तक्रारी करूनही हा रस्ता पूर्णपणे चुकीचाच होतोय. हे ठेकेदाराचं घर भरायचे कामं चालू आहे हे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही त्यांना रस्त्याचं काम थांबवा म्हणलो तर ते आमचं कुठल्याही पर परिस्थिती ऐकत नाही. मग हे नेमकं काय? आणि ह्या रस्त्याचं ते शासनाला माझी एक नम्र विनंती आहे की तुम्ही या रस्त्याचं काम व्यवस्थित झाल्याशिवाय या ठेकेदाराचं पेमेंट काढू नये. आणि अक्षरशः जरी काढलं असलं तर ते ब्लॅकलिस्टमध्ये टाकावं त्यांचा, एवढं ठेकेदार ब्लॅकलिस्टमध्ये टाका.
चारशे मीटरचा आहे. आणि ज्यावेळेस मुर्मीकरण आणि खडीकरण चालू होतं त्यावेळेस आम्ही सुपरवायझरकडे विनंती केली का मला कॉन्ट्रॅक्टरचा नंबर द्या. त्यांनी आत्तापर्यंतही मला तो नंबर उपलब्ध करून दिला नाही आणि ठेकेदारचं नाव पण कळून दिलं नाही. ते वारंवार फक्त उडवडीचे उत्तर अशीच की ठेकेदार कामात आहे, मीटिंगमध्ये आहे, फोन वेटिंगला आहे, फोन उचलत नाही. त्यावेळेस पण पूर्णपणे मुरम ज्यावेळेस टाकला त्यावेळेस पूर्ण मातीच टाकली आणि ती मातीचे ज्यावेळेस ढिगारे पाहिले आम्ही त्यावेळेस तिथं मी त्यांना विनंती केली की हे वापरू नका. त्यांनी सांगितलं आम्ही वापरत नाही, परंतु त्यांनी ते आमचं काही मान्य केलं नाही. परत त्यांनी जो आहे तोच मातीचा तो माती जी होती तेच वापर करण्यात आला. आणि आता अक्षरशः आम्ही काम चालू असताना बघितलं तरी तर साधं हाताने जरी उखडलं तरी पूर्णपणे ते उखडून रस्ता उखडतोय. मग हा भविष्यात पुढं त्याची काय राहणार आहे परिस्थिती? तेव्हा शासनाला आमची एकच विनंती आहे का यांचं कुठल्याही पद्धतीत पेमेंट काढू नये, ते स्थगित ठेवा, अशी नम्र विनंती आहे माझी.
आजपर्यंत शिंदोडीमध्ये जे जे कामं झाले रस्त्याचे आणि इतर कोणते जे जे कामं झालेले आहेत ते पूर्णपणे निकृष्ट दर्जात झालेले आहेत. आणि आता जे हे जे काम चालू आहे हे सर्व ग्रामस्थांनी बंद केलेलं आहे. कारण काय आहे, याच्या अगोदर याला याच्यावर जी खडी टाकली, मुरुम टाकली, हा मुरुमसुद्धा एकदम निकृष्ट दर्जात होता आणि खडीसुद्धा एकदम गार गार मिक्स खडी, ही एकदम गवळी खडी आहे.
आणि आता जे आहे ना, जे डांबर टाकलंय ते डांबर सुद्धा एकदम कच्चं आहे. कारण कसं आहे, मोटरसायकल जरी आली तरी त्याच्यावरून त्याचे ते हे निघत आहे, ब्रेक मारला तरी अख्खा रस्ता उखडला जातोय. कारण डायरेक्ट एका ते खाली खडी सगट उखडून येतंय. त्याच्यामुळे हे एकदम निकृष्ट दर्जाचं काम आहे. हे जे ठेकेदार आहेत यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि यांचं कुठल्याही प्रकारचं बिल निघालं नाही पाहिजे. हे जे आता आतापर्यंत जे हे करतायत का नाही, याला जे कोण कोण जबाबदार असतील, कोणी पु- पुढारी असतील, कोणी ग्रामस्थ याला जबाबदार असेल किंवा याच्यात शासकीय अधिकारी वगैरे कोणी असतील पी डब्ल्यू डीचे, याच्यात जे पुढारी पी डब्ल्यू डीचे अधिकारी यांना सगळ्यांना दोषी धरण्यात यावं. आणि हे जे रस्ता आहे हा पूर्णपणे परत ब- ब- उखडून हा पूर्णपणे याचे काम केलं जावं, तोपर्यंत याचं बिल निघू नये अशी आमची सर्व ग्रामस्थांच्या वतीने आणि शिवसेनेच्या वतीने आमचा इशारा आहे. आणि जर हा रस्ता चालू जर झाला आणि याच्यावर जर परत जर ठेकेदार किंवा काय मारून टाकाय आले तर त्यांच्या गाड्या पेटवून दिल्या जातील.
यावेळी सरपंच एकनाथ खामकर, भागवतराजे कुदनर, शिवसेनेचे पाटील भाऊ कुदनर, माजी उपसरपंच कुंडीभाऊ कुदनर, दत्तू कुदनर, शिवाजी कुदनर, पाटीलभाऊ विठ्ठल कुदनर, शिवाजी नाईकवाडी, ज्ञानदेव कुदनर, भाऊसाहेब कुदनर, शिवाजी भाऊसाहेब कुदनर, सुभाष कुदनर, शिवसेना शाखा प्रमुख किरण कुदनर, संजय नाईकवाडी, लहानू कुदनर, अशोक नाईकवाडी, नारायण कुदनर, अमोल नाईकवाडी, निखिल नाईकवाडी, बाळू कुदनर आदी कार्यकर्ते व ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. Rajsatta news bureau, Sakur. तुझ्यासाठी सर्व काही घेऊन आलोय, डिझायनर व फॅन्सी साड्या, त्याचबरोबर रेडीमेड ब्लाऊज आणि ज्वेलरी अगदी रास्त दरात. त्यामुळं त्वरा करा, आजच भेट द्या अनुश्री ब्युटिक. संपर्क करा आणि घरपोच मिळवा. संपर्क नव्याण्णव एकवीस बारा ब्याण्णव एकावन्न. तर त्वरा करा.